येवदा गावाला महाभारतकालीन पार्श्वभूमी आहे. त्या काळी हे गाव चक्रवर्ती नगर म्हणून ओळखले जात होते. त्याचे अवशेष आजही गावात दिसून येतात. 150 वर्षापूर्वी येथे प्राचीन राम मंदिर होते. ते अतिशय जीर्ण झाल्याने राम मंदिराचे अध्यक्ष तारासिंग रघुवंशी आणि लोकांच्या सहकार्याने या मंदिराचा जीर्णोद्धार करून गावात भव्य राम मंदिर उभारले. गेल्या 2 वर्षात कोरोना काळामध्ये राम जन्मोत्सव अतिशय साध्या पद्धतीने साजरा केला होता, परंतु यावर्षी राम जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. गुढीपाडव्याच्या पर्वापासून हरिभक्त परायण धनंजय पाठक येवदेकर यांच्या मधुर वाणीतून श्री रामचरित्र मानस कथा व प्रवचन करून लोकांचे मन राममय केले. राम जन्मोत्सव साजरा करून महाप्रसादाचे आयोजन करून दुसऱ्या दिवशी येवदा नगरीतून ढोल ताशासह मोठ्या उत्साहात रथ काढून श्रीरामच्या घोषणा देत आनंद व्यक्त केला. रथावर राम, लक्ष्मण, सीता आणि बजरंगबलीच्या वेशभूषेमध्ये भोला हेरुडकर शंकरजीच्या वेशभूषा व त्यांच्या सहकार्यांनी लोकांचे मन वेधून घेतले होते. येवदा येथील आठवडी बाजारामध्ये रावणाची मोठी प्रतिमा तयार करून त्या प्रतिमेला अग्निदहन करून फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. राम जन्मोत्सवानिमित्त रथयात्रा, रावण दहन व फटाक्यांची आतिषबाजी पाहण्याकरिता पंचक्रोशीतील असंख्य लोकांनी यावेळेस गर्दी केली होती. यावेळी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता येवदा येथील ठाणेदार आशिष चेसरे, दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे यांच्या मार्गदर्शनात अमरावती येथील RCP police कर्मचारी तसेच DARYAPUR, खल्लार येथील कर्मचारी तैनात झाले होते व त्यांनी कडक बंदोबस्त ठेवला. यावेळेस राम मंदिराचे अध्यक्ष तारासिंग रघुवंशी, सचिव रुपेश रघुवंशी, सहसचिव मोहन शेठ राठी, भानुदास पाथरकर, सुरेश भोजपुरे, रमेश निर्मळे व गावातील सर्व भक्त मंडळींनी अथक परिश्रम घेऊन हा राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी मंदिराचे अध्यक्ष तारासिंग रघुवंशी यांनी सर्वांचे आभार मानले. अनंत बोबडे, Vidarbha news, DARYAPUR.